आता बघा संक्रांत येते, संक्रांतीसाठी छान असं मी बघा काहीतरी युनिक घेऊन आले. मी संक्रांत येते त्या म्हणलं आपण बघा आता संक्रांत येते म्हणले की नवीन देवघरासाठी आपण वस्त्र आणतो किंवा आपल्याला जे आपण संक्रांत आणतो ते मांडण्यासाठी पण आपल्याला वस्त्र लागतं ना, त्यासाठी बघा मी काहीतरी असं युनिक घेऊन म्हणजे घरगुती तुम्हाला छान असं मी बघा लेस वगैरे लावून आपलं नवीन आपलं ब्लाऊज पीस होतं ना, साडीतलं ब्लाऊज पीस आहे त्याचा छान असं मी तुम्हाला देवघरासाठी वस्त्र किंवा संक्रांतीसाठी वस्त्र छान असं स्टिच करून दाखवणार. हाय नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रिया, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. अगं छान असं बघा आपण इथं पीस घेतलेला आहे असा, हा पीस रेड कलर घेतलेला आहे. काही इंच्यात रंगीबिरंगी वापरत असतील, पण आमच्या इथं आम्ही देवघरात ना लाल रंगाचा कपडा असा वापरत असतो किंवा भगवा वापरला जातो. पण छान असा हा बघा मी नवीनच घेतलेला, फक्त आपण देवघरासाठी वापरतोय ना किंवा संक्रांतीसाठी म्हणलं ना तर त्यासाठी घेताना नवीन पीस घ्या. जरी तुम्हाला हवा असल्यास सिल्कमध्ये असं वगैरे नसेल ना तर तुम्ही एक सुतीमधलं एक मीटर आणलं की तर त्या दोन छान असं आपल्या देवघराचे जेवढं तुमचं देवघर आहे बारीक मोठं त्या देवघराच्या मापानुसार होणार आहे. तर छान असं बघा मी नवीन पीस घेतले. म्हणजे आता बघा बऱ्याच साड्यावर असे पीस येते, मग हे पीसाचा आपल्या बऱ्याच वेळ काय प्रश्न पडतो ना, तर मग त्यावेळेस मी छान असं आणलेलं बघा. ही त्याची लेस आहे, लेस वगैरे अजून काही सुद्धा नवीनच असं आहे बघा, छान असं घेतले आणि ते गोल्डनची लेस घेतलेले. तर चला तुम्हाला दाखवते कसं वगैरे स्टिच करायचं. बघा आता सगळ्यात अगोदर हे पीस घेतलेलं आहे, आपण बघून घेऊया. जेवढं तुम्हाला तुमच्या देवघरासाठी वगैरे पाहिजे ना तेवढं मेजरमेंटनुसार घ्यायचं. तुम्हाला रुंदी उंची तुमच्या देवघराची मोजून घ्यायची आणि त्यानुसार जेवढं पाहिजे तेवढं असं घेतलं तरी चालतंय. घेताना तर जर तुम्हाला वाटतं नाही तर तुम्ही असं रेड कलरचं घेतलं ना ब्लाऊज पीस नवीनच घेताना आपण खरं देवघरासाठी नवीनच वापरत घेत, आपण जरी विकत आणलं तर नवीनच आणतो देवघरासाठी ना केवढा, त्यामुळे आपण घेताना का नवीन पीस घेतलेला आहे इथं. आणि त्याला बघा जर तुम्हाला वाटतं एकदम नवीनच पीस आहे बघा. आता बऱ्याच वेळा काय साड्या भरपूर छान आहेत पण ब्लाऊज असं येत नाही, पण ब्लाऊज शिवायचं म्हणले का नाही तर शिवताना पण प्रॉब्लेम आणि जास्त दिवस टिकत नाही, फसकला जातो. त्यामुळे जेवढं मेजरमेंट माहिती पाहिजे तेवढं असं घेऊया आपण. इथं बघून घ्यायचं. आता बघा इथं जर आपण शिलाई घालवणार त्यामुळं व्यवस्थित बघून घ्यायचं. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं असं घेतलं तरी चालेल. इथं मग 14चं घेतलेलं आहे. रुंदी उंची बघून घ्यायची, उंची पण 13.5 भरत आहे, 13.5 उंची घ्यायची. जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं मी असं घेणार आहे. आणि आपण कट करून घेऊया. कट करून झालेलं बाजूला सारून ठेवूया. आता हे बघा झालेलं आहे कट करून आपलं व्यवस्थित. हे बघा व्यवस्थित हो का, धागे वगैरे बघा किती निघते. हे असं ब्लाऊज शिवायचं म्हणलं की जास्त दिवस टिकत नाही, पण ह्याचा छान बघा आपण उपयोग करणार, कारण आपण देवघरासाठी वापरताना जुनं नाही, आपण जरी शिवलं तरी आपण शिवताना काही उपयोग व्हावा म्हणून शिवत असतो ना, त्यामुळे देवघरासाठी आपण शिवताना पीस घ्यायचा. छान असं का झालेलं आहे आपलं. व्यवस्थित आपण स्टिच करून घेऊया. फक्त करताना हे तर काय बंद बाजू आहे, आपण ह्या साईडनं पहिलं स्टिच करून घेऊया व्यवस्थित, एका एक ठेवायचं असं.
एक्स्ट्रा साईडचं बघा आपण कट करून घेऊया. हे एक्स्ट्रा जे वाकडं तिकडे आहे ना ते एक लेवल करून घेऊया. बघा ह्या साईडने स्टिच केलेलं आहे बघा. तसं तर ह्या साईडने पण स्टिच करून घेऊया. इथली बाजू ओपन ठेवूया, त्यातनं बाहेर काढून मग ते आत घालून आपण स्टिच करणार आहोत. फक्त जुळवताना व्यवस्थित असं धरून स्टिच करून घ्यायचं व्यवस्थित एकसारखं. काय ह्या साईडने पण आपण स्टिच करून घेतलेलं आहे, व्यवस्थित बघून घ्यायचं. एक्स्ट्रा असं साईडचं त्या असं धागा निघालेलं कट करून घ्यायचे. हे झालेलं आहे. आता आपण बाहेर काढून घेऊया व्यवस्थित. छान असं आपलं झालेलं आहे, एकदम साधं सिंपल छान असं झालेलं आहे. आता इथं बघून घ्यायचं एक लेवल आहे का, नसेल तर खालीवर असेल ना तिथं बघा हा कपडा जरा जास्त असेल तर एक लेवल करून घेऊया, म्हणजे बरोबर आपलं व्यवस्थित आत सारता येईल. व्यवस्थित आत सारून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित हो का आत सारून घ्यायचं. हेच दोन्ही कपडे हो का व्यवस्थित असं धरायचं आणि आत सारून घ्यायचं, म्हणजे बरोबर आपलं एक लेवल जेणेकरून आलं पाहिजे. वाटलंच तर हो का असं तुम्ही करून व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं. फक्त धरताना एक लेवल धरायचं जेणेकरून तिरकं जाऊ नये. बाहेर काढायचं, व्यवस्थित आत सरकवायचं. शिलाई लॉक करून घेतलेले बघा, छान असं आपलं झालेलं आहे. एकदम साधं सिंपल छान असं झालेलं आहे. तुम्ही जरी ह्याच्यावर तुमच्या संक्रांती वगैरे मांडायचे म्हटलं तरी चालण्यासारखं आहे. आणि जर तुम्हाला देवघरासाठी म्हटलं तर छान असं मी माझ्या देवघराच्या मापाने केलेलं आहे. पूर्ण राऊंडला छान असे आपण लेस लावून घेणार आहोत व्यवस्थित असं, व्यवस्थित असं सारायचं. ह्या राऊंडला आपण अशी पट्टी लावून घेणार. पण सगळ्यात अगोदर काय करायचं, एवढ्या राऊंडला आपण ना गोल्डन ही गोल्डनची घेतलेली आहे लेस, आपण लेसचा वापर करणार, म्हणजे ह्या साईडला आपण लेस लावणार आहोत. म्हणजे ह्या साईडला लेस हे फक्त ठेवणार आहोत. तिथं आपण हा छान असं साडीचा ह्या आपल्याला राहिलेली लेस होती त्याचा छान असा उपयोग करणार. तो का पहिल्यांदा आपण लेस घ्यायची, व्यवस्थित अशी फोल्ड करून घ्यायची. आणि व्यवस्थित एक लेवल धरायचं आणि स्टिच करून घ्यायचं.
व्यवस्थित असं टोकावून धरायचं व्यवस्थित आणि एकसारखं लेस लावून घ्यायची. आता इथे कोण्यावरती आले, कोण्यावरती लेस लावताना बघा कुठलीही मग तुम्ही लेस लावताना काय करायचं हो का, लेस आतल्या साईडला व्यवस्थित अशी फोल्ड करायची आणि का लेस अशी फिरवून घ्यायची हो का. लावताना अशी तिरकस लावून व्यवस्थित हो का अशी फोल्ड करून किंवा अशी घेतली तर चालेल हो का, अशी फोल्ड करून घ्यायची. ह्या साईडला तिरकं आपण फोल्ड केलेलं हो का, ह्या साईडला फोल्ड केलेलं असं व्यवस्थित लावून घ्यायचं. वाटतंय ना तर जरा एक्स्ट्रा घेतलं तर चालेल हो का, असं लावायचं आणि स्टिच करून घेणार आहोत. परत एकदा तुम्हाला सांगते लेस कशी लावायची म्हणजे हो का, हो का, हे असं हे बघा तिरकं केलेलं आहे. हे तिरकं करून असं जरी तुम्ही ठेवून लावलं तर चालेल किंवा हे बघा असं तिरकं धरायचं, एक हात असं धरायचं नको, लेस अशी फिरवायची बघा, एक हाताने इकडे लेस अशी फिरवायची आणि बरोबर अशी कोण्यावर लेस ठेवून घ्यायची. फक्त टोकं वगैरे असते ते व्यवस्थित आतल्या साईडला व्यवस्थित बघा अशी लेस इथपर्यंत घेऊन यायची. आता बघा इथं कोण्यावरती आली की लेस फोल्ड केली तर चालेल किंवा नाही केली तर चालेल, कारण हा आपण वरून आहे असं ठेवलं तरी चालतंय. छान असं झालेलं आहे आपल्याला चौकोन आपण बरोबर लागलेलं. आता आपण परत एकदा स्टिच करून घेऊया, म्हणजे ह्या साईडने घेऊया, म्हणजे लेस ह्या साईडने लावली, ह्या साईडने बघा ओपन लेस पूर्ण राऊंडला छान असं स्टिच करून घेतलेलं आहे आपण. जरी तुम्हाला हवं असलं, तुम्हाला वाटतं तर तुम्ही गोल्डन लेस अशी वापरली तरी चालण्यासारखी, पण माझ्याकडे एवढी होती ना पट्टी गोल्डनची, त्यामुळे मी एवढीच वापरलेलं. आता मग हा मी घेतलेला हा कपडा इथे वापरणार आहे. साईडचं व्यवस्थित एक लेवल करून घेऊया आपण. तुम्हाला केवढी मोठी पाहिजे तेवढी लावली तरी चालेल किंवा बारीक मोठी लावली तरी चालेल, कसं पाहिजे असं लावता येतं. मी फोल्ड करणार एक पट्टी बघा व्यवस्थित हो का बारीक करून व्यवस्थित असं इथे ठेवायचं आणि स्टिच करून घ्यायचं व्यवस्थित. फक्त जेवढी ह्या साईडला फोल्ड केली तेवढी ह्या साईडला फोल्ड करायची व्यवस्थित, लेस कमी जास्त होऊ नये तेवढी काळजी घ्यायची व्यवस्थित.
इथं ठेवायचं, जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं आणि व्यवस्थित असं करून खालच्या साईडला फोल्ड करून टाकायचं. आता पूर्ण आपण व्यवस्थित पॅक करून घेऊया लेस. या साईडने पण स्टिच करून घ्यायची. पूर्ण राऊंडला व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित होणार, कुठे ओपन राहू नये. बघा आपलं ब्लाऊज पीसचा किती छान असा उपयोग झाला. कारण बऱ्याच वेळा काय होतं आपल्याकडे असे ब्लाऊज पीस पण आपल्याकडे काय होतं ते छान असं वस्त्र तयार झालेलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर हिथं गोल्डन हिथं लावली तरी चालेल. तुम्ही अजून एक लेअर म्हणजे छान अशी तर तुम्ही लेसची देऊ शकता. एकदम साधं सिंपल असं आपलं देवघरासाठी आसन झालेलं आहे. कारण काय होतं बऱ्याच वेळा आपण रेडीमेड आसन आणतो, रेडीमेड म्हणजे वस्त्र आणतो आपण, मग आहेच आपण कट करतो आणि तसंच मांडतो ना. पण बघा छान असं आपल्याला जरी हवं असेल तर गोल्डनची लेस फक्त आपण देवघरासाठी आणताना आपण नवीनच कपडा घेत असतो. आणि हा मी पण पीस बघा नवीनच घेतलेला आहे, कारण आपण देवघरासाठी वापरणार त्यामुळे घेताना नवीनच घ्यायचं, जुनं वगैरे काही सुद्धा घ्यायचं नाही. नवीन घेऊन बघा त्याचा छान असं किती वस्त्र तयार झालेलं आपल्याला बऱ्याच वेळा. आता बघा संक्रांती स्पेशल तर संक्रांती आली की बघा देवघरासाठी नवीन वस्त्र आणतात, किंवा आपण जर संक्रांती आणल्यावर की आपण कसं होतं आता पहिले तर कसं पोत्यावर वगैरे ठेवलं जायचं संक्रांती, पण आता राहिले का आता युनिक आहे असं पीस मांडतो, तर त्यासाठी पीसऐवजी तुम्ही असं छान असं बघा ठेवून संक्रांती वगैरे असं मांडू शकता. साईडने रांगोळी वगैरे काढायचं म्हणलं तर तुम्हाला छान असं बघा आपलं आसन झालेलं आहे. तर बघा एक आसन कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा, नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही असं देवघरासाठी छान असं आसन तयार करू शकता. एकदम साधं सिंपल जास्त थोडक्यात साहित्य छान असं झालेलं आहे. फक्त घेताना नवीन पीस वगैरे घ्यायचा, एकदम छान असं बघा देवघरासाठी संक्रांती स्पेशल छान असं बघा. आणि जरी हवं असलं तुम्ही देवघरासाठी जरी वापरून तुम्हाला जर वाटत असलं तर तुम्ही हळदी कुंकू वाण म्हणून सुद्धा देवघर आसन तुम्ही बनवू शकता. कारण कसं देवघराचं आसन तर लागतंच का, बऱ्याच वेळा काय होतं जरी तुम्हाला वाटते ना बाबा एवढं नसलं होत नाही तर तुम्ही असं एक फोल्ड पण करून मांडू शकता या साईडला देव किंवा तुम्ही आहे असं ठेवलं सरळ जरी चालेल, देवघर जसं असेल तसं त्या मापानेच तुम्ही स्टिच करू शकता. तर बघा देवघर कसं झालं नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि चला पुढल्या व्हिडिओ, बाय बाय, धन्यवाद, thank you.